कोरेगाव नगरपंचायत करत आहे नागरिकांच्या समस्याकडे दुर्लक्ष. होय, नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. कोरेगावमधील नागरिकांनी वारंवार सांगून सुद्धा तीच बोंब, फक्त कोरेगाव बाजारपेठेतीलच नळाला पाणी येत नाही, बाकी सगळीकडच्या नळाला पाणी येत आहे. बरेचसे राजकीय पुढारी म्हणत असतात की राजकीय विकास झाला, पण एवढा पाऊस पडून सुद्धा काही गल्ल्यामध्ये नळाला पाणी येत नाही व हा पाणी प्रश्न कधी सुटेल? मित्रांनो, मे महिना तर अजून खूप लांब आहे, परंतु ऐन हिवाळ्यामध्ये सुद्धा नळाला पाणी येत नाही. एवढा मोठ्या प्रमाणावरती कोरेगावमध्ये पाऊस पडला आहे, पाणीसाठे तुडुंब आहेत, तरी सुद्धा कोरेगाव बाजारपेठेतील नळाला पाणी का येत नाही हा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांमधून विचारला जातोय. आता जर ऐन हिवाळ्यामध्ये पाणी येत नसेल तर उन्हाळ्यामध्ये आमचं कसं होणार हे सुद्धा अ, जनता विचारत आहे व दबक्या आवाजात जनतेमधून चर्चा होत आहे. कोरेगावचं पाणी मग नक्की गेलं कुठं? नळाला पाणी नाही तर पाणीपट्टी सुद्धा घेऊ नये. कोरेगावला चोवीस तास पाणी देणार असे सांगून बरेच जण सत्तेमध्ये आले, तर त्यांच्या या वल्गनांचं किंवा आश्वासनाचं काय झालं? कोट्यावधी रुपयांचा निधी पाईपलाईन व पाणी फिल्टरसाठी खर्च करून सुद्धा नागरिकांमध्ये पाण्यासाठी बोंबाबोंब होत आहे. पाईपलाईनचे काम सुद्धा अर्धवट राहिलेले आहे. प्रत्येकाच्या दारामध्ये नळ यावा म्हणून निळ्या रंगाच्या पायपा हातरून ठेवलेल्या आहेत. नुसत्या त्या पायपाकडे बघून पाणी भेटणार आहे का? तर प्रत्यक्ष त्या पाईपलाईनमधून पाणी कधी येणार हा प्रश्न जनतेमधून विचारला जातोय. ज्या गल्लीमधील नेता वजनदार असेल त्या गल्लीमध्ये पाणी येतंय, सर्व आरोग्याच्या सुखसुविधा भेटतायत, परंतु ज्या गल्लीमध्ये ज्या गल्लीला कोण वाली नसल अशा गल्ल्यामधून पाणी कधी येणार अशी अवस्था कोरेगावकरांची झालेली आहे. कोरेगाव नगरपंचायत याकडे लक्ष देणार का असा प्रश्न सुद्धा जनतेतून विचारला जातोय. पाहुयात पाण्यामुळे त्रस्त असणाऱ्या आजीबाई काय म्हणतात व एकंदरीत कोरेगावचा पाणी प्रश्न सविस्तर बघूयात.
मंगल नारायण पवार.
तुमच्या नळाला पाणी इथं येतंय दररोज?
नाही.
काय येईना पाणी?
पाण्याचं आमचं पाच चाळीसचं टायमिंग आहे. पाणी आज आम्हाला सहा वाजता आलं, सहा वाजता आलं आणि सहा वाजून दहा मिनिटानं गेलं. दहा मिनिटं सुद्धा पाणी राहिलं नाही. आम्ही शेवट सगळे खाली राहतो, वर सगळे पाणी म्हणजे वर सगळ्याला पाण्याच्या सुविधा आहेत, त्यामुळं कुणी तक्रार करत नाही. आम्हाला पाणी नाही त्यामुळं आमची तक्रार आहे. बाजारपेठात सगळीकडे सत इतर ठिकाणी नळाचं पाणी, नदीचं पाणी नळाला आहे. मग आमच्याच बाजारपेठात काय येत नाही नळाला नदीचं पाणी? आम्हाला पण ते पाहिजे. नाही तर इतर ठिकाणी जशा सुविधा केल्या तशा आम्हाला पण करून द्या. पाणीवाल्याला फोन केला तर तो म्हणतो की पाणी टाकीत येत नाही, एकच टाकी आहे, पाणी पुरत नाही. मग इतर ठिकाणी कसं पाणी येतंय? बाजारपेठेतच काय प्रॉब्लेम आहे ते कळलं पाहिजे ना आम्हाला. आम्हाला कमीत कमी एक अर्धा ते पाऊण तास तरी पाणी पाहिजे रोजचं.
एक दिवसाआड येतंय का पाणी तुम्हाला? काय समस्या आहे का तुमची? हा, पाणी रोज येतंय? एक दिवसाआड येतंय.
एकदम बारीक येते.
तिकडे बारीक येते एक बंद.
रोज येत होतं तर आता बंद झालं. आता एक दिवस येते, एक दिवस नाही.
आणि कशासाठी?